नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
धनाजी येदू पुजारी.
धनाजी टोप पुजारी.
येदू पुजारी.
बरं, पुजारी.
हा.
बरं पुजारी पाहुणा, ही बकऱ्याची, बकरा आपलाच आहे.
हा.
या बकऱ्याची काय वंशावळ आहे, कुठनं आणला काय?
हे बाब मेटकरी या खाणीतला आहे.
बार बापू तात्या चांगलवाडीचे.
बाबा मेटकरी. ताते चांगलवाडी.
चांगलवाडीचे, त्या बकऱ्याच्या वंशावळमधला आहे.
त्या बकऱ्या पोटचा आहे.
बर बर बर. आणि किती किती महिन्यात असताना घेतलाय तुम्ही?
हे आम्ही 3 महिन्यात असताना घेतलो, 1.25 लाखाला.
1.25 लाखात 3 महिन्याचा. मग त्याच्या खांडातनं घेतलंय का हो कुठनं?
त्यांच्या खांडातनं घेतले.
त्या खांडातनं. बर. ते आता ते मोदी बकरा 70 लाखाला काय मागितला होता?
मागितला होता, त्या वंशामधला.
त्या बकऱ्याच्या वंशावळमधला आहे. बर. मग ह्याची आता किती पैदास पडले तुमच्या घरी?
त्याच्या आमच्याकडे आता एक चार दोन पिल्ली पडली ती. आता मेंढ्या गाभ आहे त्या.
मेंढ्या आता गाव आहे सध्या.
हा.
आता मेंढ्या तुमच्या किती आहेत त्या?
आमच्या 25 वर आहे ते.
25 मेंढ्या आहेत त्या. पिल्ल्याला सुद्धा चांगलं आहे.
पिल्ल्याला चांगलं.
आणि एक मग ह्याचे पिल्लू जरा दाखवता का आम्हाला, कुठले आहे ते काय हे?
हो, तेव्हा ती एक आहे एक.
आणि एक पुजारी पाहुणा, शिक्षण किती झाले तुमचं?
माझी ते किती आहे? माझं 10वी फेल आहे मी.
10वी फेल आहे. मग किती वर्ष झाले मेंढ्या राखताय?
मी 7-8 वर्ष झालं मेंढ्या करतोय आता.
पहिलं कुठं सर्व्हिस होता का?
कारखान्यात होतो, मानगंगा सहकारी साखर कारखाना बाहेर.
सर्व्हिस करून तुम्ही केलाय महिना नाद. बर बर बर.
हे पिल्लू आहे त्याचं.
शी पिल्लू बारकं त्या ह्या ह्या बकऱ्याचं.
हा.
ते पांढरगिरी मगाचं. आणि मग तुम्ही हे वंशावळ म्हणजे जवळजवळ ती बकरा चांगलाच होता.
हा.
आणि त्याचं नाव सर्जा होतं.
हा.
सर्जा म्हणजे कर्नाटक महाराष्ट्रामध्ये गाजून गेलेला आहे.
गेला.
त्यानं नाव केलं आणि सांगोला तालुक्यात चांगलवाडीचं बी नाव केलं.
हो. होय.
आणि ह्या बकऱ्याचे सर्जे बकरे बरेच ठिकाणी हुलजतीला आहे हाय त्याची पिल्ली बरोबर आहे. आणि आता त्याचं एक ह्याचंच पिल्लू आहे वय तसं. बरोबर. तोंड बघू जरा. आणि आपल्या एकदा नाव सांगा बघू.
धनाजी पुजारी.
गाव?
हनुमंतगाव.
हनुमंत गाव.
तालुका सांगोला.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
बर बर बर, चालेल. आपल्या या चॅनलला पुजारी पाहुण्यानं थोडक्यात माहिती दिल्याबद्दल यूट्यूब चॅनलला धन्यवाद. नमस्कार.
राम राम.
राम राम.